या शेतकऱ्यांनी वारंवारपणे 100 टन आणि 100 टनापेक्षा जास्त उत्पादन कसं काढलं आणि सध्या अडचणीत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी नवचेतना देणारा आणि एक सकारात्मक वातावरण निर्माण करणारा व्हिडिओ.
माझं नाव वैभव दत्तात्रय शेळके, केडगाव देशमुख माळा या ठिकाणी. आमचं 2.5 एकर गुजरातमध्ये का जॉबला होतो, तर सॅलरी पण चांगली होती आणि हे पण झालं.
मी क्षेत्र आहे.
काही कालावधीनंतर वडिलांना थोडं किडनी फेल्युअरचं प्रॉब्लेम आला.
ज्यावेळी एखादी घटना आपल्या कुटुंबामध्ये घडते त्यावेळेस आपल्याला सेंद्रिय शेतीचं महत्व कळणार आहे का?
काय आहे, आपलं जसं आरोग्य महत्वाचं आहे तसं मातीचंही आरोग्य महत्वाचं आहे, तरच ती आपल्याला जगवणार.
100% बरोबर. गुणवत्ता आणि मानवी आरोग्यासाठी धोका निर्माण होणार नाही असं उत्पादन घेणं हे सुद्धा मानवी आरोग्यासाठी फार गरजेचं आहे.
काळाची गरज.
म्हणून जैविक शेतीला सुद्धा या ठिकाणी महत्व असल्याचं आपल्याला यांच्या बोलण्यातून हम्म, हम्म.
3 घटक दिले की ऊस येतो, हा पूर्णपणे चुकीचा समज आहे. पिकाला लागतात टोटल 16 घटक सर, आणि ते 16 ते 16 मिळाले काढले आपण.
बर. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि याची काय परिस्थिती आहे बघा, आज एवढा पाऊस झालाय काल, हे बघा हे पूर्ण कुजले.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आपण
म्हणजे थोडक्यात आपल्या
हे जमिनीचं आरोग्य आहे सर, एवढा पाऊस होऊ नये हे जमिनीचं आरोग्य.
हा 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 ठिकाणी निर्माण झाली महाराष्ट्रामध्ये जमिनीचा सामू कमी होणं आणि सेंद्रिय कर्बाचं प्रमाण कमी होणं आणि पीक फेरपालट व्यवस्थित न करणं आणि सगळ्यात महत्वाचं जमिनीच्या गरजेनुसार पिकांच्या आवश्यकतेनुसार रासायनिक खतांचा अभ्यास नसतानाही, गरज नसतानाही ही.